नमस्कार, आज आपण इथे back neck डिझाईनची डिझाईन पाहणार आहोत. तर मी पाठीमागचा पार्ट कट करून घेतलेला आहे. इथे मी पूर्ण उंची 16 इंच ठेवलेली आहे आणि शोल्डर 7 इंच. इथून मुंड्याची उंची मी 7 इंच घेतलेली आहे आणि मुंड्याच्या गोलाईसाठी 1 इंच देऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. इथून गळ्याची रुंदी 4 इंच घ्यायची. गळ्याची उंची 4 इंच घेतलेली आहे. आता इथे मी पूर्ण उंचीचे माप टाकून घेते. पूर्ण उंची 11 इंच आहे. अस्तर मी इथे ओपन करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडून मी 4 इंच घेतलेले आहे आणि खालच्या साईडून 4 इंच घ्यायचे. इकडून पण गळ्याची उंची 4 इंच घ्यायची आणि लाईन देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथून मी 1 इंच घेतलेले आहे खालच्या साईडला, तिथून सरळ लाईन देऊन घ्यायची. आता इथे मी गळ्याला वरच्या साईडला गोलाई देऊन घेते. त्याच्यानंतर इकडून गोलाई देऊन घ्यायची.
मला पॅन कार्ड पाहिजे.
इकडून मी खालची आपली लेंथ आहे लास्टची तिथपर्यंत आकार देऊन घेतलेला आहे डिझाईनचा आणि इकडून गोलाकार देऊन घ्यायचा. इकडून असे मी दाखवते त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचे आहे.
आता इथे मी ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर मी ठेवून घेते आणि पिन लावून घ्यायची, अस्तरवरती पिन लावून घ्यायची, त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची साईडून. मधली जी ओपन पट्टी आहे ती राईट साईडला आली पाहिजेत. अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचे. जसे आपले कटिंग आहे त्याप्रमाणे शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा.
2 2 2 2 8 5. 2 2 2 2 2 4 2 आणि 8 5. 2 8.
इथे मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे मी एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घेते. ही जी एक साईड एक इंचाची पट्टी आहे ती राईट साईडला आली पाहिजे, कारण लेफ्ट साईडला आपल्या साईड येतो साडीचा. तर राईट साईडला आल्यानंतर आपण जे बटन वगैरे लावून घेणार आहोत.
आधी माझ्या मोबाईलवर.
आता इथे मी गोल्डनची पायपिंग तयार करून घेतलेली आहे कपड्याची, ती इथे मी जोडून घेते. पहिल्यांदा वरच्या साईडहून जोडून घ्यायची, त्याच्यासाठी सिंगल दाब येतो तो मशीनला जोडून घ्यायचा.
किती
गोल्डनची पट्टी मी पायपिंग आतमध्ये दोरी टाकून बनवून घेतलेली आहे. पहिल्यांदा ब्लाऊज पीसवर सरळ बाजूनी ठेवून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर आतल्या साईडला पलटी करून वरून शिलाई देऊन घ्यायची आहे.
फक्त अजून ना मारा अकाउंट पण डिलीट करायचा आहे. सगळं डिलीट करून परत लॉग इन करायचं आहे. मोबाईल
इथून व्यवस्थित पायपिंग परतवून घ्यायची. इथे मी पायपिंग कट करून घेतलेली आहे, त्याच्यानंतर सरळ लावून घेते. इथून पण मी कट करून घेतलेली आहे पायपिंग, त्याच्यानंतर शिलाई करून घेते. आता इथे मी आतल्या साईडहून छोटे छोटे कट देऊन घेते, त्याच्यामुळे आपली पायपिंग परतायला व्यवस्थित मदत होते.
नंतर फोन नको करू आता कॉल कर. इंस्टाग्रामला फोन करते.
इथे मी पायपिंगवरती शिलाई करून घेते. इथून व्यवस्थित आतल्या साईडला पायपिंग परतवून घ्यायची, त्याच्यानंतर वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे मी पायपिंगच्या साईडून पाव इंचाचा गॅप राहील ह्या पद्धतीने शिलाई टाकून घेते. त्याच्यामुळे आपली जी गोल्डनची पायपिंग करून घेतलेली आहे ती व्यवस्थित बसते आतल्या साईडून. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा बनवून. आता इथून मी 4 इंचावर चॉकने मार्क करून घेते. इथे आपल्याला बटन लावून घ्यायचे आहे. इथे मी गोल्डनचे बटन लावून घेते.
इथे बटन व्यवस्थित लावून घ्यायचे. आतल्या साईडून व्यवस्थित हात शिलाई टाकून घ्यायची, त्याच्यामुळे बटन आणि गळा व्यवस्थित बसेल याप्रमाणे. इथे वरच्या साईडचे बटन लावून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला 3 बटन खालच्या साईडून लावून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा इथे मी शिलाई टाकून घेते, त्याच्यानंतर बटन लावून घ्यायचे आहेत. इथे बटन लावून घेतलेले आहेत. आता मी इथे कमरपट्टी लावून घेते. टक्स पण देऊन घेतलेले आहेत. तर कमरपट्टीसाठी मी 1.5 इंचाचा अस्तर कट करून साईडून शिलाई करून घेतलेली आहे. जिथे आपली टक्स येते तिथे छोटीशी प्लेट टाकून घ्यायची, त्याच्यामुळे कमरपट्टी व्यवस्थित बसते. आता इथे मी वरच्या साईडून कमरपट्टीवर दाब टीप देऊन घेते. त्याच्यानंतर आतल्या साईडला कमरपट्टी पलटवून घ्यायची आणि रनिंगवाली शिलाई देऊन घ्यायची. इथे पाठीमागची डिझाईन बनवून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, छान झालेली आहे डिझाईन.